नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 24 जानेवारी 2025. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सरसंद्र 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 11 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्र 2100, जास्तीत जास्त दर 2200 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 66 क्विंटल, कमीत कमी 2600, सरसंद्र 2800, जास्तीत जास्त दर 3100 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 699 क्विंटल, कमीत कमी 700, सरसंद्र 1850, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 12,668 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सरसंद्र 2350 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.